जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्र.94 चे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी अभंगामध्ये आपल्या वडिलांच्या पुण्याईचा आपल्याला काय लाभ झाला हे अभंगात सूचित करतात. आमुचे वंशी आत्माराम, एका पिढींचे निष्काम, रामदास्य आले आता, अवघा वंश धन्य आता, बापी केले उपार्जना, आम्ही लादलो त्या धना, बंधू अभिलाषा टेकला, वाटा घेऊनी भिन्न झाला, रामदासी स्थिती पाहिली वडिलांची रीती, पाहिली वडिलांची रीती. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणत आहेत की आपण प्रभू रामचंद्रांचे वंशज आहोत, त्यामुळेच आपला हा पिंड निष्काम असा आहे. आपण प्रभू रामचंद्रांचे सेवक असल्याने आमचा सर्व वंश धन्य झालेला आहे. आमच्या वडिलांची पुण्याई एवढी मोठी होती की त्याने प्रभू रामचंद्रांचे सेवारूपी धन आम्हाला प्राप्त झाले. अभिलाषा नावाचा असलेला भाऊ त्याचा वाटा घेऊन वेगळा झाला. श्री समर्थ रामदासांना मात्र आपल्या वडिलांच्या पुण्याईचा लाभ झाला. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.